आपण पाहतात maymauli news channel. खराबवाडी तालुका खेड जिल्हा पुणे येथील नव महाराष्ट्र इंग्रजी शाळेत दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता जन्माष्टमी अर्थात श्रीकृष्ण जयंती साजरी करण्यात आली. दरम्यान यावेळी शाळेतील विद्यार्थी व विद्यार्थिनींनी राधाकृष्णाची वेशभूषा करून नृत्य सादर केले, तसेच दहीहंडी फोडली व मनमुरादपणे आनंद साजरा केला. यावेळी इंग्रजी शाळेचे अध्यक्ष श्री रघुनाथराव खराबी, श्री गोरक्षनाथ कड, श्री काळूराम केसवड, श्री प्रकाश शेठ खराबी, श्री विठ्ठलराव बिरदवडे, नव महाराष्ट्र विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री अविनाशराव कड, इंग्रजी शाळेच्या मुख्याध्यापिका ऐश्वर्या गायकवाड यांच्यासह शाळेचे शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी व पालकांची यावेळी उपस्थिती होती. maymauli news चॅनलसाठी पांडुरंग पाटील श्रीरामे, तालुका प्रतिनिधी, खेड, जिल्हा पुणे.
तुझ्या घरात नाही पाणी घागर उताडी रे गोपाळा.